माहित नाही तुला. राम राम ऋषिकेशराव.
राम राम शेठ, या या, बसा बसा.
हा बस बस, तुम्ही बस. काय झाले आता? काय गावात दिसतच नाही तुम्ही, आता वर्ष झालं.
अरे कांद्याची गडबड.
एक वर्ष पहिले ना आपला साधाचा व्यवहार होईल लाखाचा.
कोणता सदा हो?
साधा तुम्हाला माहित नाही का आता? अहो आपण त्याला एक लाख रुपये दिले, ते पाहुण्याकडे गेलतो आपण, पार्टी बिर्टी बी झाली ना हो, तुम्हाला माहित नाही का?
हा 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 हा.
आला का लक्षात? त्याचं तर काय, ते वर्ष पण वर्ष झालं, तेव्हा गावात दिसत नाही, तुम्ही गावात दिसत नाही.
अहो शेठ, तुमचा फोन आला का मी लगेच फोन करीत राहतो त्याला, पण ते फोनच उचलत नाही.
फोन नाही उचली हे पण ऋषिकेशराव, म्या पैसे तुम्ही मध्यस्थी होते म्हणून द्यायले बरं का, नाही तर पैसे दिले नसते.
नाही ना.
मी जे पैसे तुमच्याकडूनच काढीन बरं का ते. मग
मी कुठून देऊ?
तुम्ही कुठून देते? तिकडं वावर काढ ठेवा, नाही तर घरी का या शिमाल काही गरज नाही.
शेठ लय टोकाचं बोल राहिले आता,
माय माय पैसे आणून देऊ मला.
लय टोकाचं बोल राहिले तुम्ही आता.
टोकाचं बोल राहिलो. ज्या टायमाला तू मध्यस्थी राहिला हा तुला पैसे यायला बरं गोड वाटलं मधी मधी, आणि आता पैसे मागू राहिला तुला, आता रडू येऊ राहिला का?
आता जातून घेऊन येत त्याच्याकडून पैसे.
व्याज सगळं घेऊन ये.
अहो आणूनच देतो लगेच.
हा
का काका हो.
तसं जमत नाही, मला पैसे लागते, पैसे द्या तुम्ही.
अ ते आबा गावात आहे, ते आले मग बोला ना हो.
अ भाऊ कांद्याला.
नाही नाही, ते शेट येऊन बसले माया.
अ, काका सोडा ना.
नाही नाही,
अहो भाऊ, तुमच्या पैसे देऊ ना आम्ही. आम्ही काय पळून चाललो का?
जमतच नाही.
ते लोक बोलाले हो काका, शेजारी पाजारी शेजारी पाजारी लय माझ्या इथे वाद झाले
पाहू द्या मग.
ओ सोडा ना भाऊ.
हो.
नाही नाही
हो काका,
अहो काका तुम्ही गच्ची सोडा त्याची.
हो काका सोडा.
काका तुम्ही गच्ची सोडा त्याची.
नाही रे.
ऐका हो तुम्ही काका, गच्ची सोडा. ते लोक काय तुम्हाला पैसे उडणार वाटले का?
अरे पैसे बुडी करते, पण वर्ष झालं ना आता.
वर्ष झालं पण त्यांच्या यंदा पिका पाण्यात काही नाही राहिलं मग.
या बाय भाऊ, पिका पाण्याचा विषय काढ नको इथं. पैसे लागेल मला, पीक पाणी नको सांगू मला.
तुम्ही समजून घ्या ना मग काही गोष्टी.
किती समजा आता एक वर्ष झालं ना. ते काही नाही, ते शेट वावर लिहून मागून राहिले. एक तर माझ्या पोराचे लग्न होईल नाही.
अहो भाऊ, तुम्ही संध्याकाळी या ना, ते येतील ना घरी.
नाही नाही, अजिबात जमत नाही, पैसे लागते मला आताच.
मग आबा घरी नाही ना हो,
अरे घरी नाही, घरी नाही, कधी यावं घरी नाही, गावात नाही, घरी नाही, गावात नाही. नेमकं काय करते तो आबा असा?
गावातच जायले.
बर बर, येतो सुरज शेटला घेऊन, कस काय पैसे देत नाही पाहतो मग मी बी.
जाऊन दे यार, रड नको, जाऊन दे,
काय झालं राव हे?
जाऊन दे, तू रड नको, करू आपण काहीतरी, जाऊन दे.
करे काय रडवला अरुण, कोण रडवला?
ते ऋषी काका आलते, ते ना मग गच्ची धरली, धमकी देऊन गेले. मग संध्याकाळी येतो म्हणे मी घरी पैसे न्यायला.
तर काय भाऊ, त्यांच्याकडून पैसे गेले तर लय मोठे उपकारच होईल त्यांचे आपल्यावर. जाऊन द्या, तुम्ही काय एवढं ताण नका घेऊ, पाहू आपण ते आल्यावर संध्याकाळी करतो मी काहीतरी. जावर रडू नका हो. अय सुनीता उठ, स्वयंपाक करावर, नको रडू.
बोला सदाला.
ओय सदा, सदा,
अय सदा,
ओय सदा, सदा,
सदा सदा,
अरे सावकार तुम्ही नमस्कार, या या या, बसा बसा.
बसाल दिसत नाही भाऊ आता, बसाल टाइम नाही. गुपचूप माय पटकन पैसे दे, तू मोकळा मी मोकळा.
सावकार एक काम करा, आपण घरात बसून बोलू, काय लोकांना का तमाश करू राहिले.
लोक तमाशा, लोक पुढे तमाशा. अहो तुम्हाला सांगितलं लोकांना भावकील तमाशाच लागत, दुसरं काही लागत नाही. ते काही नाही, मय पैसे द्या गप गुमान.
अहो सावकार तुम्हाला पैसे द्यायचेच आहे मला, हे यंदाचं पिकनिक लागा मी तुम्हालाच देणार पैसे.
यंदा तर पीक निघल्यावर अहो तुमची कापसर बोली होती, तुमचे कापूस निघला, टमाटे निघले, तरी तुमचे पैसे आले नाही मला अजून.
अहो सावकार त्या टमाट्यानं तर माझ्यावर हे दिवस आणले आणि तुम्ही घ्यायचे कापसाचा विषय. अहो कुठं पिशीला चार क्विंटल कापूस नाही झाला आणि तुम्ही म्हणता कापसाचा हवं.
अहो सावकार, ती काही छोटी रक्कम नाही तुम्हाला एका दिवसात द्यायला. देऊ ना, आम्ही काय पळून चाललो का?
हे बा वहिनी, तुम्हाला जिकडं जायचं तिकडं जा, पण मय पैसे द्या मग जा.
सावकार अहो ती लहान रक्कम नाही, आणि एवढी मोठी रक्कम एवढ्या लवकर कुठून आणणार आहे? दरसक दोन तीन महिने थांबत असतं.
दोन तीन महिने थांबा बिंबा जमत नाही भाऊ आता. हे बा दोन तीन महिने नाही, सकाळ लोक पैसे दिले आहे नाही तर मी तुमचं वावर गाण लिहून गेले, त्याच्यावर मी ऋषिकेशराव रात्रभर थांबू. सकाळी जर पैसे नाही दिले तर सकाळी त्या वावरावर आम्ही डायरेक्ट कब्जा करू.
सावकार हे पा एवढं नका काय करू. अहो ते वावर म्हणजे माझ्या कुटुंबाचं उदरनिर्वाह एकमेव साधन आहे आणि तुम्ही त्याच्यावर कब्जा करू राहिले. हे बा सावकार एवढं नका करू, फक्त मा वावर नका घेऊ.
ऋषिकेशराव यांना समजून सांगा आता.
अहो सदा किती दिवस थांबायचं ना, आता थांबले ना वर्षभर, देऊन टाका पैसे.
अहो ऋषिकेशराव पण मग आता वावर काय आणलं की वावर जप्त करायची भाषा, आता एवढं मी टोकाचं नका बोलू ना.
तो कधी कसं काही नाही, मला माझे पैसे लागत आहे, नाही तर मी वावरावर कब्जा करीन. सरक बाजूला. ऋषिकेशराव या आपली गादी.
ए आकाश, पाच मिनिटं फक्त, पाच मिनिटं.
बसा.
पहिला या सावकाराकडून पैसे नसते घेतले तर बरं झालं असतं.
पैसे घेतले म्हणजे जायचं नाही आता इकडून.
आता मी काय म्हणते, एखाद्या करी कोण टाका आणि सावकाराची बळबळ मिटून टाका.
हो आता आहे ना त्याच्याशिवाय मला काही पर्याय दिसून नाही राहिला. एखादी एक करी कोण टाकू आणि सावकाराची एकदाची बरोबर मिटून टाकू.
बापू
बरं एक काम करा, पाहू आपण सकाळी बोलू त्यांच्यासोबत. एक काम करा, चला झोपून राहू आता.
बरं का सावकार, आपण पैसे घेतल्याशिवाय काय जायचं नाही आता इथून.
जायचं नाही, झोपून आता इकडं आजची रात इकडंच काढायची, पैसेच घेऊन जायचे.
चार मी म्हणलं घोडगडल्या सोय झाली असती बरं झालं असतं जराशी.
घोडगोळ्याची आता योग आहे का काय?
स्पॉटला स्पॉट
राहू द्या, काय झोपून.
बर बर जाऊ द्या, घ्या झोपून.
दे स्पॉट दे ना.
हा मग काय झोपा.
हा दे तिथं दे अलीकडे दे.
बर भाऊ बर.
काय गामे येऊ दीपक म्हणा दे फोकस दे.
दे लाईट दे. हे अशी मजा येते काम करायला. ते सुरुवातीला दिलं त्याने आला तुझ्या लक्षात तरी प्रॉपर नाही झालं त्याच्याकडे जावं लागलं.
नुसतं वाढलास तुम्ही मेंदूत.
अरे देवा, अरे काय लावलं रे माझ्या नशिबात हे.
फोकस बी कुठे देईल पाहा.
त्या सावकाराकडून पैसे घेतले, माझ्या मागे सगळी दलिली चालू झाली रे.
क्रिएट करायला स्पॉटलाईट राहतात मग असा विषय राहतो.
हा बाळू बाळू म्हणजे डिस्टन्स कमी म्हणे.
नेमकं अरे माझी चुकी काय? मी शेतकरी म्हणून जन्म घेतला ही माझी चुकी का?
आणि ते आपलं
माझ्या कुटुंबाच्या एवढं सगळ्या हाल व्हायला मी जबाबदार एकटा.
यशवंतराव दोन्हीला पण काम
आता या सावकाराचे पैसे जर नाही फिटले तर उद्या मग वावर जप्त करायची भाषा करतो.
स्पॉटलाईटचं ते भारी राहत रे.
हे तयार होत तिथं.
हा अरे आता तूच सांग ना, ज्या मातीत मी लहानाचा मोठा झालो, ज्या काळ्या आईत मी एवढं वाढलो, ती उद्या जप्त माझ्या डोळ्या रेखत होईल हे मी नाही पाहू शकत देवा, नाही पाहू शकत.
आता तो लय बाजूला गेला शिकलावर राहिला तो.
ते रात्रीचं मग हे राहतो लागेल ना तो सीन, रात्रीचा सीन आहे ना तो.
याच्यापेक्षा मला मरण आलेलं बरं रे, मला मरण आलेलं बरं. देवा नको रे असं कोणाचं छळ करू, नको रे कोणाचं छळ करू.
समोरून नाही मारीत स्पॉटलाईट, ते सेंटर राहतो.
आता मला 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 मरण आल्याशिवाय पर्याय नाही रे देवा, आता मला पर्याय नाही. निदान मी गेलं ना तरी हे कर्ज तरी हे माझ्या परिवार माझ्या कुटुंबाचं कर्ज तरी फिटून जाईल माझ्यासोबतच. फक्त सुनीता, अरे सुनीता मला माफ कर ग, मला माफ कर.
अगं तुला एवढ्या कर्जाच्या दलदलीत सोडून जाताना मला बी लय वाईट वाटलं, पण मी तरी काय करू? फक्त तुला एकच सांगणे, अरुणला सांग का लहानातला लहान शिपाई हो, पण कधी शेतकरी नको रे, शेतकरी नको. कारण अरे तर साध्यातला साधा शिपाई सुद्धा हजारात पैसे कमीतो, पण आमच्या शेतकऱ्याला अरे आमच्या मालाचा भाव ठरवायचा सुद्धा अधिकार आम्हाला नाही रे, आम्हाला नाहीये. तेव्हा आता मी गेलो ना काही माझ्या कुटुंबावरचा काही कर्जाचा वजा काही कमी होणार नाही, पण जेवढं कर्ज मिळणार म्या गेले तेवढं तरी माझ्यासोबत मिटून जाईल. आता मला काही यावर पर्याय नाही. मंडळी तुम्हाला एकच सांगतो, जी चुकी म्या केली ती काही तुम्ही करू नका, आणि जे आता मी काही पाऊल उचलणार आहे ते बी काही तुम्ही उचलू नका. तेव्हा अरे आमच्या शेतकऱ्याची तुला व्यथा तरी नेमक्या काय सांगू रे, काय सांगू. पाऊस काही आमच्याला वेळेवर पडत नाही, निसर्ग आम्हाला साथ देत नाही, पीक पाणी काही आमच्या बरोबर येत नाही, म्हणून आमच्या मालाला काही हमी भाव सरकार देत नाही, घेतलेले कर्ज आमच्याकडून काही फिटत नाही, आणि म्हणून आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरत नाही, आम्हाला आत्महत्याशिवाय.
जातो ना फिरते काही गाणं करायचं. लाईट टाक गमू थोडा, त्याला सांग ना लाईट टाका, सांग ना लाईट टाका.
देव तापू राहिला, देव तापू राहिला देव.
गमू एक लाईट दे, गमू एक लाईट दे. ए दीपक, दीपक लाईट दे थोडा, एक लाईट दे ना.
सुनीता मला माफ कर ग, तुझा हा नवरा तुला अजून साथ नाही देऊ शकत, मला माफ कर.
रावते सर्वी म्हणते तिकडे मार लाईट त्याला.
ते स्पॉट पण
दोन चालू कर दीपक, दोन चालू कर ना, दोन चालू कर ना, दोन.
पाठ रावल्या मामा
का ऋषिकेशराव, काय आवाज झाला म्हणाचा?
अहो ते साधा फाशी घेतली.
साधारण फाशी घेतली. अरे बाप, आपलं काही खरं दिसत नाही आता.
अरुण काय केलं रे तो बाबाला?
रडायला पाहिजे.
हे पट्टे झाड यांना काय काय
अरुणा, अरे अरुणा,
ऋषिकेशराव, आता आपल्याला पळ काढल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. ठीक आहे.
थांबा. शेतकरी आत्महत्या ही फक्त सावकारामुळेच होते असं नाही, त्याला सदोष शेती व्यवस्था, शेतीतील अज्ञान आणि चुकीची शासनाची धोरणं या सगळ्या गोष्टी जबाबदार आहेत. या अशा एक ना अनेक गोष्टी जबाबदार आहेत. ही घटना दाखवण्यामागचा उद्देश फक्त सामाजिक संदेश देणे हा होता. आत्महत्या करणं हे कधीही पूर्ण सोल्युशन त्या गोष्टीवरचं असणार नाहीये. कधी नव्हतं, कधी राहणार नाही आणि कधीच नाही. हे फक्त समाजापुढे संदेश देणे, ही, ही, ही घटना दाखवण्यामागचा उद्देश हा होता का ही संदेश देणं लोकांना की आत्महत्या हा काही शेवटचा पर्याय नाही. असेच एखाद्या नवीन विषयावरती श्रीकृष्ण नाट्य मंडळ आपल्याला पुढच्या वर्षी येऊन इथेच भेटणार आहे. तोपर्यंत रामराम मंडळी.